नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आरक्षणाचं आंदोलन पेटलेलं आहे. एकीकडे जरांगे पाटील जीवनांतिक उपोषण करत आहेत मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून. लाखो करोडोंचा जनसमुदाय जरांगेच्या एका हाकावरती रस्त्यावरती उतरताना आपण बघतोय. मग त्यांच्या सभा असतील, रॅली असतील, या सगळ्या गोष्टी एका बाजूला घडत असताना या आंदोलनाला सगळ्यात पहिल्यांदा प्रखर विरोध करणारा व्यक्ती जो कोणी समोर आला तो म्हणजे छगन भुजबळ. हे खरं तर छगन भुजबळांबद्दल बऱ्याचदा मराठा समाजामध्ये हे बोलल्या जातं की मराठ्यांची वाट लावणारा छगन भुजबळ आहे, मराठ्यांना त्रास देणारा छगन भुजबळ आहे, मराठ्यांच्या आरक्षणातला खुटी मारणारा छगन भुजबळ आहे, असं बऱ्याचदा मराठा समाजातील व्यक्ती बोलताना आपण ऐकत असतो. कित्येक वेळा मराठा समाजाबद्दलची जाहीर विरोधाची भूमिका छगन भुजबळ घेताना आपण बघत असतो. खरं तर मराठा समाजाला नेता, मराठा समाज ज्यांना नेता मानतो त्या पवारांच्या पक्षात राहूनच मराठ्यांविरुद्धची भूमिका रोखठोक घेणारे छगन भुजबळ. तर हे छगन भुजबळ खरंच मराठा समाजाचे व्हिलन आहेत का, हा प्रश्न आपल्याला बऱ्याचदा पडत असतो आणि हे किती खरं आहे हेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मराठा आरक्षणाचे जे अभ्यासक आहेत सन्माननीय बाळासाहेब सराटे सर यांच्याकडून. सर, खरंच मराठा समाजाच्या आरक्षणाच्या वाटेतील धोंडा छगन भुजबळ आहेत का? मराठा समाजाच्या विकासातील व्हिलन हे छगन भुजबळ आहेत का?
नाही, एका वाक्यात अगदी सरळ सांगायचं तर शरद म्हणजे छगन भुजबळ साहेब जे आहेत महाराष्ट्रातले, हे मुळातच एक विलन आहे राजकारणातलेच. आणि त्यांनी ज्या आतापर्यंत भूमिका घेतलेल्या आहेत तर त्या सगळ्या मराठा समाजाच्या हिताविरुद्ध घेतलेल्या आहेत. जेव्हा जेव्हा मराठा समाजाचं काही हित हो होण्याची वेळ येते तेव्हा छगन भुजबळ आडवे येतात. हा मागच्या पंचवीस तीस वर्षातला इतिहास आहे. म्हणून मराठा समाजाच्या हिताच्या विरुद्ध छगन भुजबळ हे खरे विलन आहेत असं म्हणायला शंभर टक्के वाव आहे. आणि मी म्हणतोय तसं की हे छगन भुजबळ मराठा समाजाचे खरे विलन आहेत. त्याचं कारण असं आहे की एकोणीसशे त्र्याण्णवला म्हणजे इंदिरा सहानीचा निकाल जेव्हा सोळा नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णवला आला तर यांनी महाराष्ट्रात अशी आवई उठवली की आता मंडल आयोग केंद्रात लागू झाला, आता राज्यात पण लागू करायचं. आणि ते मंडल आयोगाच्या विरोधात बाळासाहेब ठाकरेंनी भूमिका घेतल्यामुळे शिवसेनेतून ते काँग्रेसमध्ये आले आणि शरद पवारांशी त्यांनी जुळवून घेतलं. आणि त्यावेळेला त्यांनी पहिली भूमिका काय घेतली, जी की दिशाभूल करणारी आणि धूळफेक करणारी होती. पहिली भूमिका त्यांनी अशी घेतली की मंडल आयोग केंद्रात लागू झाला.
तिथे त्याने मुळातच चुकीची माहिती पसरवली. त्याच्यानंतर दुसरी भूमिका घेतली की मंडल आयोगाने सांगितले की ओबीसी बावन्न टक्के आहेत आणि महाराष्ट्रात ओबीसी बावन्न टक्के नाही आहेत ही वस्तुस्थिती आहे. केंद्रीय पातळीवर बावन्न टक्के असू शकतील. तिथे त्यांनी भूमिका महाराष्ट्रात अशी पसरवली की ओबीसी बावन्न टक्के आहेत. तिसरी गोष्ट अशी की आता इंदिरा साहनी पन्नास टक्क्यापर्यंत आरक्षण न्यायचं मान्य केलंय, त्यामुळे ओबीसीतलं आरक्षण वाढवून पन्नास टक्क्यापर्यंत नेलं पाहिजे. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्रातलं आरक्षण जे आहे ते पन्नास टक्क्यापर्यंत नेऊन पोहोचवलं पाहिजे, कारण आता इंदिरा साहनीचाच तसा आदेश आहे. ही एक अजून चुकीची गोष्ट त्यांनी पसरवली. आणि या सगळ्या याच्यामध्ये जेव्हा नऊ एप्रिल एकोणीसशे पासष्टला जो पहिला जी आर निघाला आरक्षणाचे पर्सेंटेज वाटण्याचा, तेव्हाही पन्नास टक्क्याची मर्यादा होतीच ना. मग तेव्हा का नाही पन्नास टक्के आरक्षण दिलं सगळ्या समाजाला? तेव्हा का चौतीस टक्क्यापर्यंत आरक्षण दिलं आणि ओबीसीला दहाच टक्के आरक्षण दिलं? कारण त्याच वेळेला लोकसंख्येच्या प्रमाणात सगळ्या समूहांना आरक्षण दिलेलं होतं आणि ओबीसीची लोकसंख्या दहा बारा टक्के होती हे तेव्हा माहिती होतं, रेकॉर्डवर होतं, म्हणूनच तेव्हा त्यांनी दहा टक्के आरक्षण दिलं होतं. मग त्र्याण्णव मध्ये काय असं घडलं की जेणेकरून ओबीसीचं लोकसंख्या पन्नास टक्केपर्यंत आरक्षण देण्यासारखी झाली? याच्याबद्दल कोणीही तेव्हा प्रश्न उपस्थित केला नाही आणि मराठा समाजाचा तेव्हा आरक्षणाकडे बघण्याचा उदासीनतेचा दृष्टिकोन होता, त्याचा गैरफायदा या भुजबळांनी घेतला आणि शरद पवार साहेबांनाही पटवण्याचा प्रयत्न केला की आपण मंडल आयोग महाराष्ट्रात लागू केला पाहिजे. आणि हे कालच्या सभेमध्ये, जनसन्मान सभेमध्ये त्यांनी बेशरमपणे पुन्हा सांगितलं ना की शरद पवार साहेबांनी ओबीसीचं मोठं कल्याण केलेलं आहे, शरद पवार साहेबांनी तेव्हा मंडल आयोग लागू करायला आम्हाला खूप मदत केली आहे आणि सगळं आमचं कल्याण केलंय, आम्हाला राजकीय आरक्षण दिलंय, हे सगळं सांगितलं ना त्यांनी. हे मी सांगायची काही गरज नाही. म्हणजे ज्या शरद पवार साहेबांनी भुजबळांच्या नेतृत्वाखाली किंवा भुजबळ म्हणतात म्हणून ओबीसी साठी राजकीय आरक्षण दिलं, ओबीसी साठी बेकायदेशीर घटनाबाह्य आरक्षण इतकं प्रचंड वाढवलं, इतकं सगळं केलं आणि शरद पवार मराठा आहे म्हणून लात मारून बाहेर पडले. कारण काय, तर फडणवीस साहेबांनी कॉल केला तुम्ही इकडे येऊन जा म्हणून. हे काय गौड बंगाल आहे? तुम्हाला शरद पवार साहेबांबद्दल कृतज्ञता आहे का कृतज्ञता आहे? हे तर दिसतंय ना की तुम्ही कृतज्ञ आहात म्हणून लात मारून निघून गेले तुम्ही वर टंगडी करून. तर हे पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे की भुजबळांनी तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव ला जो जी आर काढला गेला त्यामध्ये मोठी भूमिका केलेली आहे. दिशाभूल करून, धुळफेक करून महाराष्ट्रात एक असं खोटं नाटक नक्राश्रू ढाळून आरक्षण वाढवून घेतलं आणि ते आरक्षणाचे पुन्हा वाटे असे करून ठेवले की असं वाटावं की बुवा प्रत्येक घटकाला आरक्षण पुरतच नाही आणि त्याच्यामुळे असं महाराष्ट्रात चित्र उभं राहिलं की ओबीसीचं आरक्षण ओबीसींनाच पुरत नाही.
आणि ओबीसीची लोकसंख्या चौपन्न टक्के आहे असं बेशरमपणे भुज भुजबळ सांगतात. माझं ओबी भुजबळ साहेबांना एक सरळ सरळ चॅलेंज आहे की तुम्ही म्हणताना ओबीसीची लोकसंख्या महाराष्ट्रात चौपन्न टक्के आहे, तुम्ही इतके वर्ष पन्नास वर्ष झाले ना तुम्ही ओबीसीचं नेतृत्व करता, आमचं चॅलेंज आहे तुम्हाला, तुम्ही ओबीसीचा पक्ष काढून महाराष्ट्रात उभं राहून दाखवा ना. चोपन्न टक्के ज्या समूहाची लोकसंख्या आहे आणि आता तुम्ही पन्नास वर्ष काम करताय राजकारणामध्ये, नेतृत्व करताय, त्यातली तीस वर्ष तुम्ही ओबीसीचं नेतृत्व करताय म्हणून तुम्ही स्वतः डांगोरे पिटवताय, ढोल पिटवताय. मग तुम्ही ओबीसीचा पक्ष काढून उभं राहून दाखवा ना, महाराष्ट्रात स्थिर होऊन दाखवा ना, जर तुमची लोकसंख्या एवढी आहे तर. तिथे तुमची हिंमत होत नाही, कारण तुम्हाला माहित आहे संख्या फार कमी आहे ओबीसीची म्हणून. खोटं नाटं महाराष्ट्रात राजकारणामध्ये पसरवून तुम्ही आतापर्यंत तुमचे सगळे डाव खेळत आलेले आहात आणि मराठा समाजाचा घात करीत आला आहात. एकोणीसशे चौऱ्याण्णवला जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये आणि पंचायत राज संस्थामध्ये, सहकारी संस्थामध्ये जेव्हा पन्नास रिझर्वेशन लागू झालं, राजकीय रिझर्वेशन, त्याचं विलनही छगन भुजबळच आहेत, तेही पवार साहेबांच्याच हस्ते करून घेतलं गेलेलं काम आहे. पुढे नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला शंभर पेक्षा जाती मंडल आयोगात ज्या होत्या त्या महाराष्ट्रात मागासलेल्या ठरलेल्या नव्हत्या, त्यांना कोणताही अहवाल नसताना पुन्हा तुम्ही केंद्रीय यादीत घातलं, महाराष्ट्रात उरलेले घातले. हे सगळं विलनगिरी तर छगन भुजबळांनीच केलेली आहे. आता याच्या पुढचा आणखी एक पुरावा सांगतो मी. छगन भुजबळ पहिल्या दिवसापासून कसे मराठा समाजाच्या विरुद्ध आहे आरक्षणाच्या दृष्टीने, याचं ढळढळीत उदाहरण रावसाहेब कसबेंचा एक व्हिडिओ महाराष्ट्रावर फिरतोय अनेक वर्षापासून, कशी खुटी मारली मराठ्यांच्या आरक्षणात म्हणून. तर त्यावेळेला बापट आयोगाचा जेव्हा अहवाल तयार झालेला होता, बापट आयोगाचा अहवाल मराठ्यांना ओबीसीत घालण्यासाठी शिफारस होणार होती आणि बापट आयोगाच्या अहवालाची मीटिंग व्हायची शेवटची, ती सुद्धा त्या महिन्यामध्ये तुम्ही रावसाहेब कसबेची नियुक्ती करून घेतली आयोगावरती. आणि हे रावसाहेब कसबेंनी स्वतः सांगितलंय महाराष्ट्राला की भुजबळांनी माझी नियुक्ती करून घेतली होती म्हणून. आणि त्या रावसाहेब कसबेंच्या हातून तुम्ही पाप घडवलं की मराठा समाज हा ओबीसी द्यायला पात्र नाही असं बापट आयोगात राजकारण करून तुम्ही शिफारस करून घेतली. त्याच्यानंतर तुमचा जो हस्तक होता कैलासवासी हरी नरके साहेब, त्यांच्या माध्यमातून तुम्ही दोन हजार अकरा मध्ये सराफ आयोग आणि त्याच्यानंतर भाटिया आयोगामध्ये राणे समितीच्या नेमणुकीच्या आधी मराठ्यांचा अभ्यास करायची गरज नाही म्हणून वारंवार तुम्ही आयोगाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हरी नरकेंनाच कोण बोलविता धनी गॉडफादर होता हे जग जाहीर आहे. छगन भुजबळ हे हरी नरकेचे गॉडफादर होते. आता त्याच्यानंतर जेव्हा राणे समितीचा विषय आला, आरक्षण द्यायचा विषय आला, त्याही वेळेला तुम्ही मराठ्यांना ओबीसीत घालू नका म्हणून भूमिका घेतली.
मराठा समाज मागासलेला ठरून सुद्धा. जेव्हा पुन्हा गायकवाड आयोगाचा अहवाल आला आणि गायकवाड आयोगाचा अहवाल आल्यानंतर मराठा समाजा सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या रितसर मागास ठरला आणि त्याला पन्नास टक्क्याच्या मर्यादेत जेव्हा आरक्षण द्यायची वेळ आली तेव्हा तुम्ही भूमिका घेतली छगन भुजबळ साहेब, तेव्हा तुम्ही विरोधी पक्षात होतात, तरी विधिमंडळात तुम्हाला तुम्हाला उद्देशून प्रमुख मुख्यमंत्री तुम्हाला उद्देशून भाषण करतायत विधिमंडळामध्ये आणि तुम्ही नुकतेच जेलमधून सुटून आलेले होता. हे शोकांतिका महाराष्ट्राने पाहिलेली आहे. म्हणजे त्यावेळेला तर तुम्ही असं नाटक केलं होतं की मराठ्यांना ओबीसीत आरक्षण नको, बाकी आरक्षण द्यायला आमचा पाठिंबा आहे, पण तुम्ही मराठ्यांना एसीबीसी म्हणू नका, हे सुद्धा भूमिका घेतली होती. तुमचं भाषण आता सुद्धा उपलब्ध आहे, ते व्हिडिओ उपलब्ध आहे. त्यावेळेला दोन हजार अठरा मध्ये जे भाषण केलं तुम्ही विधिमंडळामध्ये त्यावेळेला तुम्ही स्पष्ट सांगताय की मराठ्यांना एसीबीसी म्हणू नका, कारण एसीबीसी हाच ओरिजिनल आरक्षणातला घटक आहे. म्हणजे गायकवाड आयोगासारखा शास्त्रीय आयोग मागासवर्ग आयोगाने या समाजाला एसीबीसी ठरवलेला असताना सुद्धा तुम्ही किती नालायकी करताय की तुम्ही विधिमंडळात म्हणताय या समाजाला एसीबीसी म्हणू नका म्हणून. म्हणजे तुम्हाला इंदिरा सहानीचा मेजॉरिटीचा निकाल सुद्धा मान्य नाही, नऊ जजेसचा सुप्रीम कोर्टापेक्षा मोठे आहात का तुम्ही? मुळामध्ये ज्या माणसाने जेलमध्ये गेला कोणत्या कारणास्तव गेला, हे छगन भुजबळ जेलमध्ये कशासाठी गेले? काय त्यांनी सामाजिक लढे लढले म्हणून जेलमध्ये गेले का ते? आणि कोणाचं कल्याण केलं, कोणत्या ओबीसीचं कल्याण केलं भुजबळांनी? म्हणजे हे नुसते मराठ्यांचेच विलन नाहीये छगन भुजबळ, हे मराठा आणि ओबीसी समाजाला वेगळं ठेवून स्वतःचं राजकारण साधण्यासाठी जन्माला आलेला हा एक कुटील राजकारणी आहे. ओबीसी आणि मराठा एकत्र आले असते तर आज खूप प्रगतीचे मार्ग खुले झाले असते, अनेक रिक्रुटमेंटचे मार्ग खुले झाले असते, लढा एक मोठा ताकदवर लढा झाला असता, आरक्षणाची मर्यादा केव्हाच वाढली असती. जनगणना करा, जनगणना करा, आणि जनगणना जर नसेल तर तुम्ही कशाच्या आधारे म्हणतात मराठा हे ओबीसी चोपन्न टक्के आहेत म्हणून? या सगळ्या गोष्टीचा तुम्ही अर्थ जर लक्षात घेतला तर हे भुजबळ साहेब बेहिशेबी मालमत्ता लुटून खाल्ली महाराष्ट्राची, म्हणून यांना जेल झाली. यांनी तेलगी घोटाळ्यामध्ये जेल भोगली आणि हे ते तेलगी घोटाळ्यात काही हे निर्दोष सुटलेले नाही आहेत. आता जो घोटाळा झाला त्यात काही निर्दोष सुटलेले नाहीये, तुम्ही अजून पॅरोलवर बाहेर आलेले, जामिनावर बाहेर आलेले आहात आणि जेलमध्ये पुन्हा जावं लागू नये हंटर घेऊन तिकडे उभे आहेत, म्हणून तुम्हाला हे सगळं बोलताय तुम्ही मराठ्यांच्या विरुद्ध. हे सगळं लक्षात घेण्यासारखं आहे. म्हणजे तेलगी घोटाळा असो की तुमचा बेहिशेबी मालमत्तेचा घोटाळा असो, करोडोची अब्जावधीची प्रॉपर्टी तुमची जप्त केली आहे ना सरकारने, ईडीने, काय जे असेल ते. मुद्दा काय आहे की तुमच्या आता मागच्या काही महिन्यापूर्वीची घटना आहे, एका कुटुंबाचा तुम्ही घर लाटलं आणि त्यांना पैसे दिले नाही. त्या अंजली दमानी यांनी जेव्हा आंदोलन केलं तेव्हा तुम्ही त्यांना दीड कोटी रुपये दिले, तर सगळे जगाला माहिती आहे.
म्हणजे तुम्ही गुन्हेगार होते हे सिद्ध झालंय. अरे तुम्ही मंत्री म्हणून राहायचं तरी नैतिकता आहे का? आणि तुम्ही मराठा समाज भांडणं लावतो म्हणून जेव्हा आरोप करता तेव्हा तुम्ही आपण काय करतो याचा काही विचार केला पाहिजे. मराठा समाज हा आरक्षणाबाहेर असल्यामुळे आक्रोश करतोय, त्याचं आंदोलन करतोय, त्याला तुम्ही कशाला चॅलेंज करता? आणि असं चॅलेंज केल्यामुळे तुम्ही स्वतः मराठ्यांच्या नेत्याला वाईट वाईट बोलल्यामुळे पातळी सोडून तुम्ही जेव्हा मैदानामध्ये भाषा करता त्याच्यामुळे असेल की वातावरण तापतं आणि त्याचं सामान्य समाजाच्या हिताविरुद्ध एक जनमानस तयार होतं. म्हणजे मराठा समाज ओबीसीत आला असता तर भुजबळांचं काय नुकसान झालं असतं? आरक्षणाची मर्यादा वाढली असती, सगळ्यांना वाटा मिळाला असता. राजकारण यांचं जे आहे हे राजकारण आडवं येतं म्हणून सगळा घोटाळा आहे. सामान्य समाजाला काही कोणा मराठ्यांचा विरोध नाही, कोणाचा ओबीसीचा कोणाला विरोध नाही. या राजकारणामुळे महाराष्ट्र नासलेला आहे. आणि आता तुम्ही नकरासरू ढाळायला शरद पवार साहेबांकडे कडे गेले आणि दोन समाजात प्रचंड तेढ निर्माण झाली, गावोगावाला कोणीतरी हल्ले करतायत, हे खोटे नाटकं कशाला सांगताय तुम्ही? मराठा समाजाने कधीही कोणावर हल्ला केलेला नाहीये आणि गावागावात तर बिलकुलच केलेला नाही. व्यक्तिगत कारणास्तव काही झालं असेल तर ते अंतर्गत मराठ्यात सुद्धा होतात व्यक्तिगत कारणास्तव भांडणं, ते काही गाव असे जातीचे भांडणं नसतात. मुळामध्ये गावोगावला इतकं चांगलं वातावरण महाराष्ट्रात आहे. वारकरी समाज आहे, मराठा समाज किंवा ओबीसी समाज सगळे आता पंढरपूरला गेलेले आहेत आणि तुम्ही कुठे सांगताय गावोगावाला मार माणसं हल्ले करतायत म्हणून? राजकीय कारणास्तव तुम्हीच हल्ले करून मराठा समाजाला बदनाम करताय. तुमच्याच कार्यकर्त्यांचे घरं जळत असताना तुम्हाला मंत्रालयातून दिसतात, हे काय जगाने पाहिलेलं नाहीये. मुळामध्ये तुम्हाला मराठा समाजाचं रास्त मागणी घेऊन एक आंदोलन सुरू असताना त्याला मांजरासारखं आडवं जायची गरज काय होती? तुमचं काय त्याच्यात स्वार्थ आहे? तुम्हाला काय त्यात इंटरेस्ट आहे? तुम्हाला ज्या मतदारसंघात उभं राहायचं तिथे राहा ना. ओबीसीचा नेता म्हणताय काय तुम्ही? तुम्ही ओबीसी आहात का भुजबळ? मी सांगतो तुम्ही ओबीसी नाहीच आहात ना. इंदिरा साहनीने मेजॉरिटी जजेसने, नऊ जजेसने सांगितलेलं आहे की क्रिमिलेयर लागतं ओबीसी होण्यासाठी, you are not O B C. तुम्ही तर धनदांडगे आहात, तुम्ही कुठे ओबीसी आहात? आणि ओबीसीचं काय तुम्ही नेतृत्व करताय? तुमच्याकडे आहे का ओबीसीचं certificate? Non creamy layer certificate आहे का तुमच्याकडे? त्यामुळे हे नाटकं जर तुम्ही सोडले नाहीत तर तुमचं आता तुम्हाला लोकसभेत कळलेलं आहे, स्टार प्रचारक असून तुम्हाला कोणी सभेला बोलावलेलं नाहीये, तुम्हाला नाशिकमध्ये उभं राहायची हिंमत झालेली नाहीये. आणि आताही तुम्हाला मराठा समाजाने चॅलेंज दिलेलं आहे, कुठेही उभे राहा महाराष्ट्रामध्ये तुम्ही.
तुमची जी गत व्हायची ती होणारच आहे. आणि मग कशाला अजून तुमचे जे ह्या आहेत खेळ्या आहेत ते करताय? मराठा समाजाने तुमचं काही घोडं मारलेलं नाहीये. तुम्हाला खासदार केलं नाशिकमध्ये मराठा समाजाने, तुम्हाला येवल्यामध्ये आमदार होत असताना मराठीने मतदान केलेलं आहे. आणि तुम्ही काय या समाजाच्या हिताविरुद्ध बोलता? कोणाचं राजकारण असेल तर ते पक्ष बघून घेतील, पण तुम्ही व्यक्तिशः मराठा समाजाचे व्हिलन ठरलेले आहात, हे चुकीची गोष्ट आहे. तुमच्या जातीबद्दल मला काही म्हणायचं नाही, प्रत्येकाला जात महाराष्ट्रामध्ये आहे आणि सगळ्या जाती श्रेष्ठ आहे, मला कोणतीच जात कमी वाटत नाही आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या जातीचा अभिमान आहे. त्यामुळे तुम्ही माळी म्हणून घेत असाल तर मला त्याचं काही वाईट वाटायचं कारण नाही. तुम्ही माळी आहात म्हणून आमचं तुमच्यावर राग असण्याचं बिलकुल काही कारण नाही. तुम्ही महात्मा फुलेचे अन्वयी म्हणवतात आणि खोटे नाटकं करून खोटे धंदे करतात आणि जेलमध्ये जाण्यासारखे गुन्हे करतात, याचा आम्हाला जरूर राग आहे. महात्मा फुले चारित्र्यवान महामानव होते, त्यांनी काय शिकवलंय का? जेलमध्ये जायला शिकवलंय का त्यांनी? तर मला म्हणायचं असं की सामाजिक संवेदनशीलता ठेवली पाहिजे. तुम्ही बापट आयोगात जे पाप केलंय मराठ्यांच्या विरुद्ध, हे पाप फार मोठं पाप आहे. दोन हजार चार आठलाच हा निकाल लागला असता आणि मराठा समाज ओबीसी मध्ये आला असता, काय चार दोन टक्के मिळाले असते, तेवढे मिळाले असते तेवढे मिळाले असते, पण हा प्रश्न कायमचा सुटला असता. सगळे मराठा ओबीसी एका गटात आले असते तर ताकद उभी राहिली असती आणि आरक्षणाची मर्यादा वाढून घ्यायला सोपं गेलं असतं. हे जे आता भांडणं दिसत आहेत किंवा हे जे वाद दिसत आहेत आरक्षणात, ओबीसीत येऊ नका, इकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका, जो समाज घटनात्मक दृष्ट्या पात्र ठरलेला असताना तुम्हाला अधिकार कोणी दिला या समाजाला ओबीसीत येऊ नको म्हणायचा? मुळात तुम्ही घटनाबाह्य बोलणार, तुम्ही महात्मा फुलेंच्या नावाने समतेच्या नावाने विषमता पसरवणार, तुम्ही दोन समाजामध्ये तेढ लावणार. दोन समाजामध्ये तेढ कशाची? इथे कोणाची कोणाशी तेढ आहे त्याचाच हिशेबच लागायला तयार नाही. त्यामुळे सामाजिक आंदोलन एकदम योग्य आहे, सामाजिक दृष्ट्या काही कोणी कोणाच्या विरुद्ध नाहीये. तुमचा राजकीय काय स्वार्थ असेल ते तुम्ही साधा, प्रत्येक पक्षाला नेत्याला राजकीय स्वार्थ असू शकतो, पण तुम्ही मराठा समाजाच्या विरुद्ध बोलून या समाजाचा अहित करून मागच्या पंचवीस वर्षामध्ये या समाजाला अत्यंत वाईट वळणावर आणून ठेवलेलं आहे आणि लाखो मुलांचं आयुष्य तुम्ही बर्बाद केलेलं आहे मराठा समाजाचं. याचं दुःख या समाजामध्ये प्रचंड आहे. तुम्ही आता तरी या गोष्टी सोडल्या पाहिजे, एवढी एक माफक अपेक्षा या समाजाची आहे. आम्हाला तुमच्या व्यक्तिगत गोष्टीबद्दल काही जास्ती रस नाहीये. आपण याचा धडा घ्यावा आणि हे नक्राश्रू ढाळणं बंद करावं की गावोगाव कोणीतरी हल्ले करतंय, नाटकं वठवतंय, ते तुमचे तुम्ही राजकारणाला काय करायचं ते करा. तुम्ही अनेक वर्ष मंत्री, कोणत्या मतदारसंघात तुम्ही विकास केलाय? तुमची अकाउंटेबिलिटी काय? किती ओबीसीचं कल्याण केलंय तुम्ही? किती सामान्य ओबीसी पर्यंत तुम्ही भटक्यापर्यंत बेनिफिट पोहोचवण्याला मदत केलेली आहे? कधी गेलाय का तुम्ही तांड्यावर? कधी गेलाय का तुम्ही त्या भटक्या समाजाच्या पालीमध्ये? भेटलाय कधी जाऊन? इकडे आयुष आरामात मोठ्या बंगल्यात राहणार, मोठे कोणी आयुष करणार आणि ओबीसीचं कोणाचं नाव घेऊन तुम्ही सगळे फायदे घेणार, सगळ्या नातेवाईकांना फायदे देणार, हे तुमचे धंदे सगळे समाजाला समजत नाही का? सगळ्या जातीला समजतात. त्यामुळे राजकीय दृष्ट्या तुम्ही काही भूमिका घ्या, पण एखाद्या समाजाविरुद्ध अशी भूमिका घेऊन लेकरा बाळाचं तुम्ही जे नुकसान करताय ते करू नका. मराठा समाज तुम्हाला विलन मानतोय आणि येत्या इलेक्शनमध्येही तुम्हाला विलन मानून जे काय धडा द्यायचा तो देणार आहे, यात काही संशय नाही. पण तुम्हाला जर थांबता आलं तर तुम्ही थांबा, स्वतःचं हित करून घेण्यासाठी, एवढंच माझं म्हणणं आहे.
एकूणच काय मित्रांनो, सराटे सरांच्या पूर्ण वक्तव्यातून एकच गोष्ट लक्षात येते, मराठ्यांचे व्हिलन भुजबळांचे छगन. तर हा व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर आपण याला लाईक आणि शेअर करा आणि असेच नवनवीन राजकीय सामाजिक व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.